आज पारध येथे ठरल्याप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं सौभाग्यवती शारदाबाई बाबुराव काकफळे यांची सरपंच पदावर बिनविरोध निवड करण्यात आली. यापूर्वी सौभाग्यवती कमलबाई देवीदास सुरडकर यांनी तीन वर्ष अत्यंत जबरदस्त असा त्यांचा कार्यकाळ गेला. त्यांच्या प्रकृती अस्वस्थामुळे आणि ठरल्याप्रमाणे त्यांनी राजीनामा दिला आणि शारदाबाई काकफळे यांना संधी मिळाली. शिवसेना ही दिलेला शब्द पाळणारी संघटना आहे, त्यामुळं यावेळेस शारदाबाईच्या नेतृत्वाखाली पारध गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही सर्व कटिबद्ध आहोत. पारधमध्ये पिण्याच्या पाण्याचा पाणी, त्याचबरोबर सर्व सर्व व्यवस्था आणि भौतिक सुविधा देण्याचं काम पारध ग्रामपंचायतच्या वतीनं आगामी काळामध्ये करण्यात येणार आहे. या तालुक्यामध्ये अत्यंत तीव्र असा दुष्काळ असताना पारध या ग्रामपंचायतने कमलबाई सुरडकर यांच्या नेतृत्वाखाली अत्यंत चांगल्या पद्धतीनं नियोजन केलं आणि गावामध्ये कुठेही पिण्याच्या पाण्याची टंचाई भासू दिली नाही. आमच्या शिवसेनेच्या ताब्यामध्ये जेव्हापासून ग्रामपंचायत आलेली आहे तेव्हापासून आजपर्यंत माझ्या माय मावल्यांच्या डोक्यावर हंडा उतरवण्याचं काम आमच्या ग्रामपंचायतच्या सर्व टीमनं केलेलं आहे. शेखर भैया श्रीवास्तव यांच्या नेतृत्वाखाली ही टीम अत्यंत चांगलं काम करत आहे. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना मी शुभेच्छा देतो आणि आगामी काळामध्ये शिवसेना प्रमुखांनी सांगितल्याप्रमाणे उद्धव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारणाच्या माध्यमातून पारध ग्रामपंचायत पारध ग्रामवासियांची सेवा करेल आणि येणाऱ्या काळामध्ये उद्धव साहेबांना अभिप्रेत असलेली गावाची विकासाची संकल्पना राबवण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निवडणूक अधिकारी म्हणून कोण होता आज या निवडणुकीला?
पारध ग्रामपंचायतच्या निवडणूक अधिकारीपदी भोकरदन पंचायत समितीचे विस्तार अधिकारी पी डब्ल्यू सोनोने यांनी काम पाहिलं आणि त्यांना सहाय्यक म्हणून ग्राम विकास अधिकारी संजय पुरी यांनी काम बघितलं.